कसले हात बघा माकल्या, जाम मोठे आहे. विचार करा रिंगण्याचे. बाबा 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 साईज बघताय, स्नेह आहे. बघ बघ कसा आहे कंदील, कडक ना माकल्यांची. आता मात्र साईज ब्रँडेड. ही बघ, ती एक निघली बघ, तुझी मैत्रीण बाहेर निघली बघ. बघ हा हा. तर नमस्कार मंडळी, इंट्रो बघून तुम्हाला समजलं असेल काय काम काढलंय. पूर्ण व्हिडिओ बघा आणि माकल्यांचा थरार बघा, माकल्यांचा आनंद घ्या. चला आता मी ऑलरेडी सुरुवात केलेली आहे, इंट्रो करता करता राहून गेला, पण तुम्हाला आज माकल्या जबरदस्त दाखवीन सगळ्या मोठ्या मोठ्या. बघताय पूर्ण भाल आलोय वरती, बघ करते भाल फिरायला सुरुवात. जो बघताय चिंबोरा फिरलेला आहे मोठा, नंगी बाहेर लागलेली आहे. याला शोधायचं म्हणजे यो निम्मा भाल फिरला असेल, नंगी अखर लागलेली हाय. परत येऊ आणशी उदावला ना खाली याला, यांशी काहीतरी निघायलाच पाहिजे. माकली निघायला पाहिजे त्यांची, यांशी काहीतरी निघायलाच पाहिजे होता. काल कोणतरी फिरलेलं आहे, कालची पावट आहे म्हणून आपला बघणं कर्तव्य आहे. भेटल्या तर भेटल्या, पटकन चिंबोरा बिंबोरा काय बसलेला भेटला तर. कालची पावट बघा, दंब पावट आहे कालची. खड्डा आहे मोठा, तो काल तुरवलेला आहे, काल फुल तुरवलेला आहे खड्डा.
काल काहीतरी भेटला असेल शंभर टक्के, काय माहिती नाही. नाही बिल नाही. ती बघ मोठी makali आहे, जाम मोठी आहे. बाहेर आली बघा डोळा का, जाम मोठी आहे. बाबा बाबा का ना लागेल बेंड गवलाय आता ना, येईल येई नाही. आवडी मोठी आहे ती. पिलूच कसला मोठा होता, एकच बिल गवला आहे, पहिलाच बिल, पण बेकार डेंजरस काम आहे. एकच बिल उपट नाही, विचार करा. निघण्याचे बाबा बाबा बाबा, ओ हो हो हो, ओय किल्लोची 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 आहे. एक बिल नव्हता, कौशी भेटला, एकच बिल भेटला. पण ती makali बघताय समोर, हे बघ कसली मोठी आहे, डेंजरस मोठी आहे, डेंजरस. काल बघताय सगळा भाल असा तुरवलाय, जाम जणाच्या पाच सहा जण तरी आलेले आहेत काल, सगळा भाल तुरवलाय. त्याच्यामुळं काहीच नाही makali, बिल नाही, एक सुद्धा बिल नाही. एक बिल गवला, एक बिल गवला तो पण डेंजरस. ही बघ साईज बघताय माकलीची, उपटत नव्हती. हे बघ, ओय साईज बघताय कसनी हाय. बिलूस एक नंबर होता. हो हो हो, हे बघा माकलीची डगरा कसली उचलली बघा, याला बोलतात makali. भरपूर टायमांशी एक भेटली, मग खाल्लास काम पच्चीस, एकीनेच काम पच्चीस केलाय बघा. अरे बाबा कसली आहे बघा ती, ऑसम साईज भेटली. किल्लोची तर सहज होईल, सहज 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 होईल किलोची, सहज सहज होईल किलोची. चला ठेवतो ही, थोडासा टाईम आहे तर अजून एक दोन गवल्या तर गवल्या.
खरबास आहे वाटतं, खरबास निघला. हे बघ सेम बिल होता माकले का, बऱ्यापैकी पाणी गेलता. पण शेवटी काय तुरवण जास्त आहे ना, लय तुरवण घातलाय, चान्सूच नाही. बिला सगळी तुरवली, त्याच्यामुळे चान्सूच नाही काय. बिल नव्हता, फक्त एक बिल गवला, एके बिलान काम पच्चीस. चला थोडासा टाईम आहे अजून, फिरू. माकली बघ निघली बघ, बघ बाहेर निघली बघ. आहे चाललेली दिसली म्हणून आखरी घातली तर लगेच बाहेर निघली बघा. पाणी आता उरव माझे तो अंगावर. ह्या कणी एक फलटा होता, ते फलटं कणी माकली, कारण त्यांशी तो फातरा पळाला त्यावरच समजला का ताई साहेब असतील. बघा कशा चालतान बघा. हा उरवा पाणी उरवा, आता आत नको जाऊ, बाहेर चला. हे बघा कसं काला काला उरवते बघा. या अशा माकल्या टाकते आता पिशवीन. किती शहाणपणा करशील अजून. लय फिरलो, अख्खा तुरवलाय भाल. ही बघ makali बघ समोर करतोय. फाटली, फाटल थांब, शाप फाटल. आणखी नाही करायचं, मोठी आहे मोठी आहे. ये बघ ये बघ ये बघ, बघा कशी बघ हाता पलते, कशी आहे कडक ना एकदम. आता काय पलशील, आता चल घरा, आता वो तुझं तवा वाट बघतय.
ही बघा ही तिसरी. फक्त बिल दिसला ना तरी माकले येतात. जागाच दोन माकल्या गावल्या, ते फलक्या खाली एक गवली नाही एक. बघ कसं आहे कंदील कडक ना, काम पच्चीस आहे. आवरा लय फिरलो, जाम दमलो. फक्त तीन गावल्या, एक नाही गावली पण आता जागा वाया गावल्या दोन, ना एक तीन. चला माकल्यांची आता मात्र साईज ब्रँडेड. ही बघ ती एक निघली बघ, तुझी मैत्रीण बाहेर निघली बघ. बघ कसले हात बघा माकल्या. बाबा गवली आता, गवली गवली आता. ए यांशी गवली जेली परत यांशी भेटली आता ना. ही बघ इकडं बघू जरा काय आहे थांब. हे बाजूला बिल आहे खरबसारखा. माकली असते त्यावर निघलीस बाहेर ना. ना बिल या बाजूला गेलाय. ती काय आहे, ती काय आहे? आहे ना, ऐका जेली जायलो आत पेटाची नाही. येतोय तोच होता, तिथाच होता. अय तिथंच बिल होता. ही बघ चालली बात. octopus octopus यो जे आकाश कंदील पाहिजे का. यो बघ कशी कडक आहे ना मा. आता बेंड बघा माकल्यांचं कसं. आता makali लय मोठ्या झाल्या. हा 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 चोरला पाणी.
कसं आहे ना, थोडासा एरिया आलाय, औरा एरिया तो फिरतोय. एखादी makali भेटली नशिबान तर भेटली. makali पाहिजे होती यार, यार शंभर टक्के पाहिजे होती. तो आहे फात्रा आहे म्हणजे चिंबोरी फात्रा आहे म्हणजे makali पॉसिबल नाही, कारण makali खिरली आता पलते डायरेक्ट. वेळ होता पण तो बुंजलाय आता. काल काल जेलेली आहे चिंबोरी. चला आता जाऊ घरी कर, धंदा आटपू, पाणी भरला. अचानक दिसली, कॅमेरा चालू करता विसरलो मी. हे बघा, हे बघा अचानक ही कोणवशी ना कोणवशी जेलेली makali आहे, कारण हिचं सर आहे जवळजवळ तीन ते चार सर तुटलन. या अशा जेलेल्या makali असतात बघा, एक दोन तीन चार सर तुटलन. एकदा आतमध्ये गेली का भेटत नाही ना, पण ते आम्ही हाव ना कारला टेन्शन कला येतं. चला अजून एक अकाउंटमध्ये जमा. अचानक भेटली, जाऊ असं पुढं पुढं बघित, भेटली तर भेटली. हे बघा बघताय माकल्या कसा माकल्यांचा कारलाय काम ना, माकल्यांची साईज बघताय. सर बघा माकल्यांचं सर, सर आवरा मोठा तर मॅडम किती मोठे असतील बघा. कसल्या माकल्या गवल्यान, पाच गवल्यान, पण माकल्या पाच म्हणजे काम पच्चीस आहे. यो कडक एकदम जबरदस्त आहेत, म्हणजे सगळ्या पाऊन किलो तीन तर पाव अर्धा पाऊन किलो जास्त आहेत, तीन तीन माकल्या आवरल्या मोठ्या त्या. तर चला तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कमेंट भरपूर आली कमी येतात. कमेंट करा काय पाहिजे ते पण सांगा, कुठली व्हिडिओ पाहिजे ते पण सांगा. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू आपण शेअर करा नवीन होते. बाय.